जेव्हापासून पुण्यात मेट्रोची कामं सुरू झाली तेव्हापासून त्या त्या रोडवर काय ट्रॅफिक, इतके शिव्या खाल्ल्या असतील सरकारने विचारूच नका. तेव्हापासूनच खरंच ह्या मेट्रोचा काय फायदा आहे का पुण्याला असा प्रश्न नावं ठेवणारे आणि शहराच्या भविष्याची काळजी करणारे दोघेही विचारत होते. पण आज व्यापक अर्थाने पाहिलं तर पुणेकर मेट्रोला पसंत करत आहे. मुंबईमध्ये लोकलला पर्याय म्हणून मेट्रो तेवढी टक्कर देईल का हा प्रश्न आहे, पण पुण्यात चित्र वेगळं आहे. याच्यामुळेच अनेक ट्रॅफिक असणाऱ्या भागात आता मेट्रोची मागणी जोर धरू लागली आहे. आपल्या मागच्या मेट्रोच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यामध्ये आपण सविस्तर टाइमलाईन सहित पुढच्या 5 वर्षात पुणे मेट्रो कुठपर्यंत जाणार आहे याची अधिकृत स्रोतांमार्फत घेतलेली माहिती तुम्हाला दिली होती. आज त्याच्यातल्याच फेज-२ मधील खडकवासला ते खराडी बायपास या लाईन 4ला आणि नळस्टॉप ते वारजे आणि माणिकबाग या लाईन 4A ला केंद्राच्या कॅबिनेटने मंजुरी दिली आहे. ही नवीन लाईन कोणकोणती स्टेशन्स घेत आहे, महत्त्वाचं म्हणजे 100% काम कधी पूर्ण होणार याची इत्यंभूत माहिती अगदी सोप्या भाषेत तुम्हाला आम्ही देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. थोडं कन्फ्युजन कमी करण्यासाठी मेट्रो लाईन बद्दलची काही बेसिक माहिती सांगतो. पुण्यात मेट्रोच्या लाईन आहेत पुढील प्रमाणे. लाईन 1, त्यामध्ये आता सुरू आहे PCMC ते स्वारगेट, ज्याला पुढं PCMC ते भक्तिशक्तीपर्यंत वाढवलं जात आहे, काम सुरू आहे. आणि इकडे स्वारगेट ते कात्रज वाढवलं जात आहे, त्याचंही काम थोड्याच दिवसात सुरू होईल. आता इथे लाईन 2, ज्यामध्ये वनाज ते रामवाडी आता सुरू आहे, त्यामध्ये वनाजपासून चांदणी चौकापर्यंत ती वाढवली जात आहे, त्याचंही काम सुरू आहे. पुढे रामवाडी ते विठ्ठलवाडी जी वाघोलीतून जाते, जिच्यामध्ये खराडी बायपास लागतो, याचं काम अजून सुरू झालेलं नाही, कारण ते उड्डाण पूल आणि मेट्रो दोन्ही असणार आहे. खूप जास्त लोकसंख्या असणारा हा भाग आहे, त्यामुळे अजूनही कोणती कंपनी त्याची बोली लावत नाही. पण एकदा टेंडर घेतलं तर पुढच्या 2-3 वर्षात हे काम पूर्ण होईल अशी शक्यता आहे. आता येथे हिंजवडी IT पार्कसाठी महत्त्वाची लाईन, लाईन 3, जी 2026च्या मार्चमध्ये सुरू होत आहे. हिंजवडी IT park ते शिवाजीनगर तसेच डिस्ट्रिक्ट कोर्टपर्यंत ती येते. जवळपास 23 किलोमीटर आणि साधारण प्रत्येक किलोमीटरला एक स्टेशन असं हे चित्र असणार आहे. आता हे झालं आत्तापर्यंत ज्याची कामं सुरू आहेत. पुढच्या 2-3 वर्षात ती वर्किंग सुद्धा होतील.
आता येते लाईन 4, ज्याच्याबद्दल मागच्या व्हिडिओत आपण सांगितलं होतं की याचा DPR म्हणजेच प्लॅन केंद्राकडे सादर झालेला होता. त्याला केंद्राच्या कॅबिनेटने मंजुरी आता दिलेली आहे. यासाठी 9,758 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. लाईन 4 जी आहे खडकवासला ते खराडी बायपास आणि लाईन 4E जी लाईन 2 वरच्या नळ स्टॉपला लाईन 4च्या माणिकबाग या मेट्रो स्टेशनशी जोडणार आहे. चला तर मग ही लाईन 4 आणि लाईन 4A कुठून जाते आणि कोणकोणती मेट्रो स्टेशन्स याच्यात असणार आहेत पाहूयात सविस्तर. खडकवासला ते खराडी बायपास ही मेट्रोची लाईन लाईन 4 असणार आहे. यासाठी 25 किलोमीटरचं अंतर कव्हर केलं जाणार असून यामध्ये असणार आहेत 22 मेट्रो स्टेशन. यामध्ये एकही भुयारी मार्ग नसणार आहे. ही 22 स्टेशन कोणती? तर पहिलं खडकवासला, त्यानंतर दवळेवाडी आणि मग नांदेड सिटी, म्हणजे शहराच्या बाहेर वसलेल्या आणि हाय प्रोफाईल एरियाला शहराशी जोडलं जाते. नांदेड सिटीचा पुढचा स्टॉप आहे धायरी फाटा, जो पुणे मुंबई एक्सप्रेसवे पासून साधारण 500 मीटरच्या अंतरावर असेल. धायरी फाटा हे स्टेशन ज्या भागात असेल तिथे भयंकर ट्रॅफिक हल्ली होत आहे. याच्या पुढे हायवेला क्रॉस करत पुढचा महत्त्वाचं मेट्रो स्टेशन येणार ते आहे माणिकबाग. हे स्टेशन फार महत्त्वाचं असणार आहे, कारण ही लाईन 4 याच माणिकबाग मेट्रो स्टेशनवरून नळ स्टॉपला पुढे जोडली जाणार आहे. याबद्दल पुढे आपण बोलणार आहोत. सध्या ही लाईन पुढे कुठे जाते ते पाहू. एकदा सिंहगड रस्त्याला लागल्यावर मग हिंगणे चौक, राजाराम पूल, पु ल देशपांडे उद्यान, दांडेकर पूल हे स्टेशन करत ती पोहोचते स्वारगेटला. आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार स्वारगेट टर्मिनसच्या उत्तरेकडून इंटरचेंज सुविधा यासाठी असणार आहे. आत्ता जशा दोन लाईन सिव्हिल कोर्टला खालून वरून जातात तशी परिस्थिती स्वारगेटला असणार आहे. स्वारगेटपासून ही मेट्रो लाईन निघेल हडपसरच्या दिशेने. त्यामध्ये येतील सेवन लव चौक, PCB म्हणजे पुणे सिटी बँकेच्या जवळचं स्टेशन, यानंतर रेस कोर्स, फातिमा नगर, रामटेकडी आणि मग येईल हडपसर. आता इथपर्यंत सोलापूर रोडला समांतर आल्यानंतर ही मेट्रो लाईन वळेल पुन्हा खराडी बायपासच्या दिशेने, जी मगरपट्ट्यातून जाईल. यामध्ये असतील मगरपट्ट्यातील 3 station, Magarpatta south, Magarpatta main, Magarpatta north. म्हणजे नांदेड सिटीतून येणारी ही लाईन मगरपट्ट्यातून पुढे जाईल. पुढचं स्टेशन असेल हडपसर रेल्वे स्टेशन. शक्यतो जशी सुविधा आता सध्या पुणे स्टेशनला देण्यात आलेली आहे तशाच पद्धतीची सुविधा ही या हडपसर रेल्वे स्टेशनवर मेट्रोसाठी देण्यात येईल. त्यानंतर साईनाथ नगर आणि मग शेवटी पुन्हा एकदा लाईन 2ला खराडी बायपासला जाऊन ही लाईन संपेल. अर्थात सिंहगड रस्ता, सोलापूर रस्ता आणि हडपसर ते खराडी बायपास हा वर्दळीचा भाग ही मेट्रो लाईन कव्हर करताना आपल्याला दिसेल.
आता लाईन 4 सोबत मंजूर झालेली आहे लाईन 4A, जी मगाशी सांगितल्याप्रमाणे नळ स्टॉपवरून माणिकबाग पर्यंत असणार आहे. या लाईनमध्ये असतील 6 स्टेशन, जी कोथरूड, वारजे आणि कर्वेनगरचा बराचसा भाग कव्हर करतील. ही स्टेशन कोणती असतील याची पुष्टी आणखी करण्यात आलेली नसली तरी सुद्धा काही जाणकारांच्या मते नळ स्टॉपवरून निघाल्यावर ही मेट्रो जाईल पौड फाटा, कर्वे पुतळा, डहाणूकर कॉलनी, कर्वेनगर, वारजे, दौलतनगर आणि मग शेवटी ती मिळेल पुन्हा एकदा लाईन 4च्या माणिकबाग मेट्रो स्टेशनला. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कधी होणार? अजून तर काम पण सुरू झालेलं नाही, टेंडर पण निघत नाही, नुसते हवेत गप्पा. पण केंद्रीय कॅबिनेट मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे हा प्रोजेक्ट 5 वर्षात पूर्ण होईल आणि आधीच्या प्रमाणे जसजसं काम पूर्ण होईल तसं ते टप्प्याटप्प्याने खुल्ला सुद्धा करण्यात येईल अशी माहिती समोर येत आहे. सिंहगड रोडवरून प्रवास करणारे, कर्वेनगर, कोथरूड या भागात राहणारे, स्वारगेट ते हडपसर या भागात राहणारे यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. फक्त 5 ते 10 वर्ष लागून देऊ नका म्हणजे झालं, असंच पुणेकर सध्या म्हणत आहेत. बाकी या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.